रोहित पवार यांची आज ईडी चौकशी होती आणि रोहित पवारांच्या आजी प्रतिभा पवार राष्ट्रवादीच्या मुख्यालयात दाखल झाल्यात. रोहित पवारांची आज ईडी चौकशी आहे. त्या चौकशी दरम्यान राष्ट्रवादीच्या कार्यालयात त्या बसून असणार आहेत. मागच्या वेळी आपल्याला आठवत असेल शरद पवार हे राष्ट्रवादीच्या कार्यालयात बसून होते, मात्र आज बजेट आहे त्यामुळे शरद पवार आणि सुप्रिया सुळे दिल्लीत आहेत, त्यामुळे आज आजी नातवासाठी मैदानात उतरले आहेत. तर मागच्या वेळेसची दृश्य आपल्याला आठवत असतील, शरद पवार स्वतः राष्ट्रवादीच्या कार्यालयात आलेले होते, तिथून बाजूलाच ईडीचं ऑफिस आहे. सुप्रिया सुळे रोहित पवार यांना सोडण्यासाठी ईडी ऑफिसपर्यंत गेलेल्या होत्या. ही सगळीच मागच्या महिन्यातली दृश्य आपल्या सगळ्यांनाच आठवत असतील. मात्र या वेळेला आजच्या दिवशी म्हणजे आज ईडी चौकशी रोहित पवारांची, आज मात्र बजेटचा दिवस आहे, त्यामुळे शरद पवार. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, जानेवारीतली दृश्य आठवत असतील, शरद पवार सुप्रिया सुळे हे त्या ठिकाणी होते, या वेळेला प्रतिभा पवार त्या ठिकाणी पक्ष कार्यालयात आहेत, तर नेमकं काय अधिकची माहिती, कसं बघायचं याकडे?
नक्कीच रोहित पवार आज ईडी कार्यालयामध्ये साठी चौकशीसाठी जात आहेत आणि त्याच अगोदर प्रतिभा पवार आज राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर गेल्या वेळेस स्वतः शरद पवार हे ईडी जेव्हा कार्यालयामध्ये रोहित पवार जात होते त्यावेळेस पक्ष कार्यालयामध्ये आहे ते दिवसभर बसून होते आणि त्याच पद्धतीने आज प्रतिभा पवार आहेत त्या असणार आहेत, कारण की शरद पवार आहेत, बजेट सुरू आहे, बजेट सुरू असल्यामुळे ते दिल्लीमध्ये आहेत. सुप्रिया सुळे देखील दिल्लीमध्ये आहेत. मात्र सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे देखील ही पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेले आहे. त्यामुळे रेवती आणि प्रतिभा पवार एकदा पक्ष कार्यालयामध्ये आल्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पवार कुटुंबावर वेळ आल्यावर पूर्ण कुटुंब कशा पद्धतीने येतं त्याच पद्धतीने एक कुटुंब म्हणून देखील आहे ते प्रतिभा पवार असतील या रेवती सुळे असतील, ह्या दोघे जणी आहेत त्या आता पक्ष कार्यालयामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये रोहित पवार देखील दाखल होतील. रोहित पवारांबरोबर त्यांचे वडील देखील आज सोबत आहेत अशी देखील आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे पूर्ण कुटुंबच आहेत ते आज राष्ट्रवादी कार्यालयात येतील आणि या कार्यालयात आल्यानंतरूनच ईडीच्या कार्यालयामध्ये आहेत ते रोहित पवार चौकशीसाठी जातील.
नक्कीच, धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स घेऊच.